एम पी एस सी गट क लिपिक मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस संभाव्य कट ऑफ खालीलप्रमाणे. एकूण चारशेपैकी हा कट ऑफ आहे. ओपनसाठी हा कट ऑफ दोनशे ते दोनशे दहा पुरुषांसाठी, तर महिलांसाठी एकशे चौऱ्याऐंशी ते एकशे शहाण्णवच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. ओ बी सीसाठी एकशे शहाण्णव ते दोनशे आठ, महिलांसाठी एकशे ऐंशी ते एकशे ब्याण्णव, एस सीसाठी एकशे नव्वद ते दोनशे, तर महिलांसाठी एकशे सत्तर ते एकशे चौऱ्याऐंशी मार्क. अनुसूचित जाती एस टीसाठी एकशे बहात्तर ते एकशे ब्याऐंशी आणि महिलांसाठी एकशे पन्नास ते एकशे बासष्ट. ई डब्ल्यू एस संवर्गासाठी एकशे शहाण्णव ते दोनशे आठ आणि महिलांसाठी एकशे ऐंशी ते एकशे ब्याण्णव असा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. हा फक्त एक अंदाज आहे. तरी वरील मार्कवाल्यांनी टायपिंगची प्रॅक्टिस सुरू करावी, यात कोणीही दुमत नाही. धन्यवाद.